शेवटी मुलं आम्ही हॉस्टेलला टाकले त्या रस्त्याअभावी आणि बाजारला सुद्धा लोक जायला इन्कार करते त्या चिखलामुळे आणि टोटल मुलं हॉस्टेलला टाकलेले.
ट्रॅक्टरचं काढू घ्या.
कालच्या पावसाने आळ्या कमी झाल्या.
काय नाव तुमचं?
अच्युत वायबट.
काय नेमकी रस्त्याची अडचण आहे?
काय नाही, आमचे संप संपूर्ण वस्ती चार पाच वस्ती वस्ती येतात. चार पाच वस्तीमधून जवळजवळ दोनशे लोक रोजची ह्या चिखलामध्ये येणं जाणं करते. शेवटी मुलं आम्ही हॉस्टेलला टाकले त्या रस्त्याअभावी.
कुठली काय?
दवाखाना, बाजारहाट, शेत शेतात मजूरला मजूरसुद्धा कामावर येत नाही आणि बाजारला सुद्धा लोक जायला इन्कार करते त्या चिखलामुळे आणि टोटल मुलं हॉस्टेलला टाकलेले.
बरं, शासन दरबारी पाठपुरावा रस्त्यासाठी?
तर पा- पाठपुरावा भरपूर केलेला आहे, पण त्याला कुठली शासनाने दखल घेतलेली नाही.
मग आता रस्ता काम कशातून सुरू आहे?
आम्ही स्व स्वखर्चाने वर्गणी करून रस्त्याचं काम चालू केलं आहे.
बीड जिल्ह्यामध्ये मातोश्री ग्राम समृद्धी पानंद रस्त्याअंतर्गत कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च करण्यात येतो. तसं जिल्हा परिषद प्रशासनाकडनं जाहीर करण्यात येतं. मात्र आपण या ठिकाणी पाहिलं वस्तुस्थिती तर या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये दळणवळणाची साधनं म्हणून जी म्हणतो आपण त्याला, गेल्या सत्तर ऐंशी वर्षापासून या ठिकाणी रस्ताच झालेला नाही आहे. वारंवार शासन दरबारी निवेदनं देऊन आंदोलन करूनसुद्धा रस्ता न केल्यामुळं शेवटी मुलाबाळांचं भविष्य असेल, शेतीतली कामं असतील, बी बियाणं असतील, गुडघ्यावर चिखलातनं दररोजचा प्रवास हा दोनशे ते अडीचशे लोकांचा आहे. या लोकांनी शेवटी स्वतः लोकवर्गणी करून या ठिकाणी रस्ता काम सुरू केलेलं आहे. एकंदरीत जर पाहिलं तर ज्याप्रमाणे जिल्हा प्रशासन ग्रामीण भागामध्ये रस्त्यासाठी कोट्यवधी रुपयाचा खर्च केल्याचा गाजावाजा करतं, मात्र वस्तुस्थिती अशी आहे की लोकांना पंच्याहत्तर वर्ष होऊनसुद्धा अजूनही मूलभूत सुविधा रस्ता, वीज, पाणीबरोबर रस्ता मिळायला दिसत नाही.